निलेश चव्हाणवरती वारजे पोलिसात गुन्हा दाखल झालाय. कसपटे कुटुंबियांना धमकावल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला. वैष्णवीच्या मुलाचा ताबा घेण्यासंदर्भात धमकी दिलेली होती आणि निलेश चव्हाण याच्यावर आता गुन्हा दाखल झालेला आहे. कसपटे कुटुंबियांना धमकावल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल झालेला आहे. वैष्णवीच्या मुलाचा ताबा घेण्यासंदर्भात धमकी दिलेली होती आणि ही धमकी दिल्यानं आता पोलिसात गुन्हा दाखल झालेला आहे. वारजे पोलिसात हा गुन्हा दाखल झालाय. निलेश चव्हाण याच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणामध्ये निलेश चव्हाण हे एक नाव समोर आलेलं आहे. या प्रकरणातील जे 5 आरोपी त्यांच्या कुटुंबातले होते, या पाचही आरोपींना पोलिसांनी अटक केलेली आहे. मात्र यामध्ये आता निलेश चव्हाण हे नाव देखील समोर आलेलं आहे. निलेश चव्हाण हा वैष्णवीच्या ननन हिचा मित्र आहे आणि त्यांच्या कुटुंबामधले बरेचसे निर्णय किंवा मग कुटुंबातल्या सर्व चर्चा, या चर्चेमध्ये निलेश चव्हाण हा सहभागी असायचा आणि निलेश चव्हाणवरती वारजे पोलिसांनी हगवणे कुटुंबाला या निर्णयाप्रकरणी कसपटे कुटुंबियाला जी धमकी दिलेली आहे त्या धमकी प्रकरणावरून आता वारजे पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. वैष्णवीच्या मुलाचा ताबा घेण्यासंदर्भात निलेश चव्हाण याचा हात होता आणि ज्यावेळी बाळाचा ताबा कोणाकडे असावा त्यावेळी निलेश चव्हाण यांनी कसपटे कुटुंबाला धमकी दिलेली होती आणि त्यामुळे वारजे पोलिसात त्याच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणामधील 5 आरोपींना पोलिसांनी अटक केलेली आहे. 3 आरोपींना आधी अटक केली, 2 आरोपींना आज पहाटे अटक केली आणि यामध्ये आता अजून एक नाव समोर आलेलं आहे, तो म्हणजे निलेश चव्हाण. जो निलेश चव्हाण हा त्यांच्या घरातील ननन, तिचा वैष्णवीच्या नननच्या मित्र होता आणि त्यांनी बाळाच्या ताबा देण्यासंदर्भात कसपटे कुटुंबाला धमकी दिलेली होती आणि त्यानंतर वारजे पोलिसात गुन्हा दाखल झालाय. रोहन कदम आपले प्रतिनिधी सविस्तर माहिती देण्यासाठी पुण्याहून जोडले गेलेले आहेत. रोहन, 5 आरोपींमधला आता हा दुसरा नाव समोर आलेला आहे, तो म्हणजे निलेश चव्हाण आणि निलेश चव्हाण याच्यावर आता गुन्हा दाखल झालेला आहे. त्याला अटक झालेली आहे का, पोलिसांनी काय कारवाई केलेली आहे का, याबाबतची काही माहिती आहे का?
निलेश चव्हाण हा खरं तर अजूनही फरार असल्याची माहिती मिळते. काल रात्री उशिरा वारजे पोलीस ठाण्यामध्ये त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. खरं तर जे वैष्णवी यांचं 9 महिन्याचं बाळ होतं, ते 9 महिन्याचं बाळ वैष्णवी यांच्या मृत्यूनंतर निलेश चव्हाणच्या ताब्यामध्ये होतं. निलेश चव्हाणांनी बंदुकीच्या धाकावरती ते बाळ जे आहे ते वैष्णवीच्या कुटुंबियांना म्हणजेच कसपटे कुटुंबियांना जे आहे ते देण्यास नकार दिलेला होता आणि बंदुकीचा धाक जो आहे तो देखील त्याने दाखवलेला होता. निलेश चव्हाण हा गुंड प्रवृत्तीचा आहे, त्याच्यावरती यापूर्वी देखील काही गुन्हे दाखल आहेत अशी देखील माहिती मिळते आणि त्याच्या अनुषंगाने पुणे पोलीस तपास देखील करतायत. परंतु सध्याच्या घडीला वारजे पोलीस ठाण्यामध्ये निलेश चव्हाणच्या विरोधामध्ये जो आहे तो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्याचा देखील शोध जे आहे ते पुणे पोलीस सध्याच्या घडीला घेत असल्याची माहिती मिळते. कारण का करिश्मा जी की वैष्णवी यांची नणंद होती, तर त्या करिश्माचा हा मित्र होता आणि तो वारंवार हगवणे यांच्या कुटुंबांच्या सगळ्या भांडणामध्ये मध्यस्थी देखील वेळोवेळी करत होता. त्याचं घरी जे आहे ते हगवणे यांच्या येणं जाणं होतं. सातत्याने जे आहे ते हगवणे यांच्या कुटुंबियांशी तो संपर्कामध्ये होता. त्यामुळे वैष्णवी यांच्या मृत्यूनंतर ते बाळ जे आहे 9 महिन्याचं ते या निलेश चव्हाणच्या पिरंगुट येथील घरी होतं आणि काही काळानंतर हे बाळ जे आहे ते घेण्याचा प्रयत्न यांनी करण्यात आलेला होता, परंतु त्या बाळाला त्यांनी बंदुकीच्या धाकावरती कुटुंबियांना दिलं नाही आणि त्यानंतर आता वारजे पोलीस ठाण्यामध्ये निलेश चव्हाण याच्या विरोधामध्ये जो आहे तो गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याचा शोध जो आहे तो सध्या पुणे पोलीस घेत आहेत.
अगदी धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.